विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात महायुतीमध्ये येत्या चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये ज्या जागा वादातील आहे त्या जागांवरती चर्चा करण्यात येणार आहे. या वादातील जागांवरती जर तोडगा निघाला नाही तर नंतर अमित शहांसोबत दिल्लीत बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीची तयारी म्हणून अजितदादांनी त्यांच्या देवगिरी बंगल्यावरती आपापल्या आमदारांमध्ये एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे सर्व मोठे नेते आणि आमदारांना बोलवण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि शिवाय अजितदादांची राष्ट्रवादी महायुतीकडे सत्तर जागा मागणार असल्याच्या मुद्द्यावरती एकमत झालं. आणि या सत्तर जागांसाठी अजित पवार महायुतीवरती दबाव तंत्राचा वापर करतायत अशी चर्चा सुरू आहे. आणि हे दबाव तंत्र खरंच काम करेल का हे अजितदादांच्या सोबत असलेल्या ताकदीवरती डिपेंड करतं. महत्वाचं म्हणजे महायुतीतील भाजप दीडशे जागा आणि शिंदे शिवसेना एकशे वीस जागांवरती आग्रही आहे. त्यामुळे जागा वाटपावरनं महायुतीत रस्सीखेच होणारच आहे. पण अजितदादा आपल्या सत्तर जागांवरती ठाम असणार आहेत आणि या जागा नाही मिळाल्या तर थेट अमित शहांसोबत बोलू असं म्हणत अजित पवारांनी जागा वाटपात केंद्राचा रोल महत्वाचा असेल हे अप्रत्यक्षपणे सांगून टाकलेलं आहे. याबाबत अजित पवारांनी घेतलेल्या बैठकीत काय काय बोलणी झाली त्या महत्वाच्या मुद्द्यांवरती नजर मारूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अजित पवारांनी काय रणनीती आखली आहे. तर या बैठकीत जागा वाटपावरती चर्चा करण्यात आली आहे. राष्ट्रवादीकडनं सत्तर पेक्षा जास्त जागांवरती दावा केला जाणार आहे. विद्यमान आमदारांपैकी कोणाचंही तिकीट कापलं जाणार नाही. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार निवडून आले होते, त्यात आणखी पंधरा जागांची मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं केली जाणार आहे. याआधी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं राज्यातील ऐंशी जागांवरती दावा करण्याची तयारी होती, मात्र आमदारांसोबत झालेल्या बैठकीत फक्त पंधरा जागा वाढवून देण्याची मागणी अशी रणनीती आखण्यात आली आहे. शिवाय अजित पवार आपल्या आमदारांना आपल्याला घटक पक्षांसोबत जुळवून घ्यायचं आहे या संदर्भात देखील त्यांनी सूचना केल्या. तसंच भाजप राष्ट्रवादी काँग्रेस जिथं संघर्ष आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याबाबत देखील सूचना देण्यात आल्या. या बैठकीअंती आता सत्तर पेक्षा जास्त जागांवर दादांची राष्ट्रवादी दावा करणार आहे. सोबतच दादांनी आपल्या विद्यमान आमदारांना तिकीट कापलं जाणार नाही अशी हमीही दिली आहे. यावरून लक्षात येत आहे की अजित पवार आपल्या विद्यमान जागा आणि वरतून आणखी पंधरा जागांवरती ठाम असणार आहेत. याला पार्श्वभूमी सांगायची झाल्यास महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तीन पक्ष पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जात आहेत. त्यामुळे अनेक मतदारसंघामध्ये तिढा निर्माण झालाय. यामुळे बंडखोरीचं प्रमाण देखील वाढण्याची भीती आहेच. त्यामुळे राष्ट्रवादीने मागणी केलेल्या सत्तर विधानसभेच्या जागा वाट्याला न आल्यास अजित पवारांकडनं वेगळी वाट निवडण्याचा निर्णय होऊ शकतो असं दबावाचं राजकारण दादांकडनं केल्या जात आहे. पण त्यांचा सत्तर जागांचा प्रस्ताव दादांचं दबाव तंत्र भाजप गांभीर्याने घेईल का हा प्रश्न उपस्थित करतो. याचं उत्तर म्हणजे भाजपला अजित पवारांना गांभीर्याने घ्यावंच लागेल आणि त्याचं कारण म्हणजे अजितदादांची भाजपला असलेली राजकीय गरज पाहायला लागेल. भाजपचा देशात आणि राज्यात मुख्य विरोधी पक्ष काँग्रेस असला तरीही भाजपला शरद पवार महाराष्ट्रात जड जातात हे स्पष्टपणे दिसून आले. आता लोकसभेतही ते दिसून आले. राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपचे राज्यात नऊ खासदार निवडून आले, मात्र तेच पवारांनी त्यांचे आठ खासदार निवडून आणले. थोडक्यात स्ट्राईक रेटमध्ये शरद पवार भाजपच्याही पुढे निघून गेले. हे अपयश भाजपने कसं बसं पचवलं खरं, पण आता विधानसभेत शरद पवारांसोबत मुकाबला करायचा असेल तर भाजपला अजितदादांशिवाय पर्याय नाहीये. त्याचं मुख्य कारण म्हणजे शरद पवारांना भाजपने आजवर दिलेला सर्वात मोठा शह म्हणजेच राष्ट्रवादीमधील फूट आणि त्यासाठी कामी आलेलं अजित पवारांचं बंड. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेलांपासून ते वळसे पाटलांपर्यंत, धनंजय मुंडेंपासून ते रुपाली चाकणकर पर्यंतची पक्षातली नेत्यांची एक मोठी फळी आज महायुतीचा भाग आहे. त्यात महाराष्ट्राची शुगर लॉबी देखील दखलपात्र ठरते. पश्चिम महाराष्ट्रात अजितदादांची ताकद जास्त दिसून येते. दोन हजार एकोणीस मध्ये पश्चिम महाराष्ट्रातनं राष्ट्रवादीचे चोपन्न पैकी बत्तीस आमदार निवडून आले होते, मात्र अजितदादांच्या बंडानंतर अठरा आमदार आज अजितदादांबरोबर आहेत. हे अठरा आमदार सहकार आणि संस्थात्मक राजकारणात स्वतःचा बेस राखून आहे. या नेत्यांचे साखर कारखाने, जिल्हा बँका, सहकारी दूध संघ आणि बाजार समित्यांच्या माध्यमातून संस्थात्मक ताकद आहे. सुरुवातीच्या काळात आवाक्यात नसलेल्या सहकार क्षेत्रातील कितीतरी नेते आपल्याकडे भाजपने घेतले देखील, मात्र भाजपला शुगर लॉबी अजूनही भेदता आलेली नाही आणि याचसाठी अजित पवारांची साथ भाजपला आवश्यक ठरते. याशिवाय राज्यात महायुतीपुढे सर्वात मोठं संकट आहे ते मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं. त्यात अजित पवारांनी स्वतःसोबत मराठा नेत्यांची फार्स ठेवलाय. मग त्यामध्ये दिलीप वळसे पाटील असतील, अनिल पाटील असतील, रामराजे निंबाळकर असे नेते येतात. मराठा नेत्यांची छबी म्हणून अजित पवार शरद पवारांना पर्याय म्हणून उभे राहताना दिसतात. असे काही राजकीय सोयी पाहिल्यास दादा महायुतीसाठी उपयोगाचे ठरू शकतात असं आपण बोलू शकतो. आणि हेच लक्षात घेऊन आणि भाजपवरती एक प्रकारचं दबावतंत्र म्हणून मागील काळात अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, किंबहुना त्या चर्चा घडवून आणल्या असंही आपण बोलू शकतो. अजित पवारांनी महायुतीसोबत गेलेलं त्यांच्या पारंपरिक मतदारांना आवडलं नाही आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी अजित पवार आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करू शकतात. तसंच शिंदेच्या शिवसेनेसोबतचा संघर्ष पाहता अजित पवार नाराज आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे काही नेते मागील काही दिवसांपासून अजित पवार यांच्यावरती थेट हल्ला चढवत आहेत. मंत्री तानाजी सावंत आणि गुलाबराव पाटील यांनी जाहीर व्यासपीठांवरनं राष्ट्रवादीवरती टीका केली. अशा स्थितीत एकत्रितपणे निवडणुकांना सामोरं गेल्यास दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांचं काम करणार की नाही याबाबत राष्ट्रवादीकडनं शंका उपस्थित केली जाते. त्यात ग्राउंडवरच्या राजकारणाचं बोलायचं झाल्यास सध्याच्या राजकीय परिस्थितीत अजितदादांची लोकप्रियता वाढली असा दावा केला जातोय. भले लोकसभेत दादांचा एकच उमेदवार निवडून आला असला तरी अजितदादांची लोकसभेनंतर लोकप्रियता वाढली असल्याचं सांगण्यात येत आहे. अजित पवार गटासाठी एका खासगी संस्थेने सर्वे केला होता आणि त्या संस्थेच्या सर्वेमध्ये माझी लाडकी बहीण योजनेमुळं, गुलाबी कॅम्पेनमुळं, महिलांसाठी घेण्यात आलेल्या कार्यक्रमांमुळं, मेळाव्यांमुळं अजित पवारांची लोकसभेनंतर लोकप्रियता वाढल्याचं दिसत असल्याचं म्हटलं गेलंय. याच सगळ्या राजकीय समीकरणांना पुढं करत अजित पवार महायुतीवरती, विशेषतः भाजपवरती सत्तर विधानसभेच्या जागांचं दबावतंत्र वापरत असल्याचं म्हटलं जात आहे. तुमच्या मते हे दबावतंत्र वर्कआउट होईल का? काय वाटतं कमेंट करून सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.